Rahaupdatenews.
या लॉजमध्ये चालत होता वेश्या व्यवसाय. हॉटेल व लॉज या ठिकाणी वेश्या व्यवसाय सुरू आहे. त्या ठिकाणी धाड टाकली असता सहा महिला व एका पुरुषाला अटक करण्यात आली आहे. तर हॉटेल मालक हा फरार झालेला आहे. या प्रकरणी एमआयडीसी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार एमआयडीसी पोलीस स्टेशन 6 रोजी पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांना गुप्त माहिती मिळाली की सागर हॉटेल व लॉज या ठिकाणी वेश्या व्यवसाय चालत आहे. पोलीस स्टेशनला हजर असलेले राहुल तायडे, दत्तात्रय बडगुजर, राजेंद्र कांडेकर, मपोहेका सुनंदा तेली, इम्रान बेग, तुषार गिरासे, राहुल घेटे, छगन तायडे असे व दोन पंच यांना त्या ठिकाणी कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले. एक डमी ग्राहक बोलावून त्याला सागर लॉज येथे पाठवले. सागर लॉज येथे वेश्या व्यवसाय चालत असल्याची खात्री झाल्याने सागर लॉज येथे दुपारी छापा टाकण्यात आला. तेथून सहा महिला व एक ग्राहक व हॉटेल मॅनेजर कुणाल एकनाथ एरापले, वय 25 वर्ष, राहणार नागसेन, रामेश्वर कॉलनी, जळगाव यांना ताब्यात घेण्यात आले. हॉटेल मॅनेजरला लॉजच्या मालकाबाबत विचारणा केली असता त्याने लॉजचे मालक सागर नारायण सोनवणे हे लॉजमध्ये वेश्या व्यवसायकरिता बाहेरून महिलांना बोलावून लॉजमध्ये वेश्या व्यवसाय चालवतात असे मॅनेजरने सांगितले. हॉटेल मॅनेजरला अटक केली असून हॉटेल मालक सागर सोनवणे हा पसार झालाय. या पीडित महिलांची वैद्यकीय तपासणी करून त्यांना आशादीप वसतिगृह जळगाव या ठिकाणी दाखल केले आहे. सागर लॉजच्या मालक व मॅनेजर विरुद्ध पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक माधुरी बोरसे करीत आहे. तसेच चाळीसगाव मधील लॉजेसवर देखील पोलिसांनी करडी नजर ठेवण्याची गरज आहे. Bureau report, Murad Patel, Chalisgaon, Jalgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.